कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. रायगडमध्ये शिंदे सेनेला धक्का, शेकडो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादीत प्रवेश, तटकरेंचा थोरवेंना नाव न घेता टोला. महाड मारहाण प्रकरणी नवा ट्विस्ट, मंत्री गोगावले यांच्या विधानाने खळबळ, शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना मंत्र्यांचा पाठिंबा, महाडमध्ये राजकीय संघर्ष वाढण्याची चिन्हे. आणि उदय सामंत यांचा रत्नागिरीतील नगरसेवकांना सज्जड इशारा, वर्षभरात काम न केल्यास राजीनामा द्या, अकार्यक्षम नगरसेवकांना महायुतीकडून थारा नाही. आता पाहूया सविस्तर वृत्त. रायगडमधून एक महत्त्वाची राजकीय घडामोड समोर आलेली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी शिंदे गटाला मोठा धक्का बसलेला असून शेकडो कार्यकर्त्यांनी आमदार महेंद्र थोरवे यांची साथ सोडून खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये म्हणजेच अजित पवार गटामध्ये जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. या पक्षप्रवेश सोहळ्यादरम्यान खासदार सुनील तटकरे यांनी नाव न घेता आमदार थोरवे यांच्यावरती जोरदार निशाणा साधलाय. सत्ताधारी महायुतीचे घटक पक्ष असले तरी रायगडमध्ये शिंदे सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यातील स्थानिक पातळीवरील राजकीय चढाओढ अजूनही तीव्र असल्याचे या घटनेतून स्पष्ट झालेले आहे.
म्हणजे तेच आहे ते. याचा अर्थ कोणाच्या तरी दांडगाईला, कोणाच्या तरी अपप्रवृत्तीला बाजूला सारत ही सगळे तरुण एका विचाराच्या माध्यमातून पक्षामध्ये येत आहेत, हे महत्वाचं आपल्याला त्या निमित्ताने सांगायचं. अशा वेळेला ही सगळी ताकद केवळ निवडणुकापुरता मी आपल्याला सांगतो सीमित नाही. निवडणुकापुरती प्रत्येकाला योगदान द्यावं लागत असतंच, पण निवडणुकीच्या नंतर सुद्धा तुमचं दायित्व सुनील तटकरे आणि सुधाकर घारेकडे आहे, हे तुम्हाला मी नम्रपणे या ठिकाणी सांगू इच्छितो. या निवडणुकीमध्ये तुम्ही करणारी कर्तबगारी, तुम्ही घेणारी मेहनत, पक्षाला जी काही युती घडेल त्या युतीला विजयास्पद देण्यासाठी तुम्ही केलेली, प्रत्येकाने केलेली कामगिरी याची योग्य ती नोंद घेत प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान राजकीय सामाजिक कसा करायचा ते सुद्धा काम आमच्याकडनं प्रामाणिकपणाने घडेल.
राजकीय वर्तुळामध्ये सध्या एका घटनेची जोरदार चर्चा सुरू आहे, ज्यावरून महाडमधील राजकीय वातावरण चांगलेच तापलेले आहे. काही दिवसांपूर्वी महाडमध्ये मनसेच्या शहराध्यक्षांना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण झाल्याचा गंभीर आरोप करण्यात आला होता. या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई केली असली तरी राजकीय आरोप प्रत्यारोप अजूनही सुरूच आहेत. याच संदर्भामध्ये राज्याचे मंत्री आणि शिंदे गटाचे महत्त्वाचे नेते भरत गोगावले यांना पत्रकारांनी प्रश्न विचारले. यावरती प्रतिक्रिया देताना मंत्री गोगावले यांनी आपल्या कार्यकर्त्यांची पाठराखण केली असल्याचे दिसून आले. त्यांनी अप्रत्यक्षपणे शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांच्या कृतीची समर्थन केल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सध्या चांगलीच गाजत आहे.
काय होतंय, प्रत्येक गोष्टीला लिमिट आहे, सीमा आहे आणि कार्यकर्त्यांचा ज्यावेळेला संयम तुटतो त्यावेळेला असे काय प्रकार घडतात, त्याबद्दल काय दुमत असण्याचं कारण नाही आहे. परंतु आमच्या काल कार्यकर्त्यांना अटक होऊन त्यांना जामीनही झालेला आहे आणि ते बाहेर आलेले आहे.
रत्नागिरीचे पालकमंत्री आणि राज्याचे उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी रत्नागिरीतील नगरसेवकांना एक महत्त्वाचा आणि सज्जड इशारा दिलेला आहे. निवडून आलेल्या नगरसेवकांनी वर्षभरामध्ये जनतेच्या अपेक्षा पूर्ण करणारे काम न केल्यास त्यांना राजीनामा द्यावा लागेल, असे सामंत यांनी स्पष्ट केलंय. रत्नागिरीच्या सर्वांगीण विकासासाठी कार्यक्षम आणि जबाबदार लोकप्रतिनिधींची गरज असल्याचे त्यांनी यावेळी अधोरेखित केले आहे. महायुतीच्या प्रचाराला रत्नागिरी शहराच्या प्रभाग क्रमांक 5 मधून सुरुवात करताना उदय सामंत यांनी हे महत्त्वपूर्ण वक्तव्य केलंय.
रत्नागिरी शहरातले सगळेच्या सगळे रस्ते हे पुढच्या 60 दिवसामध्ये तुम्हाला अपेक्षित आहेत तशा पद्धतीने केले जातील आणि कालपासून त्याची कामं देखील सुरू झाली. रत्नागिरी शहरातल्या नागरिकांना नक्की काय पाहिजे, नगराध्यक्षाचा उमेदवार कोण पाहिजे, नगरसेवक कोण पाहिजे, याच्यापेक्षा महायुतीच्या आमच्या सगळ्यांकडनं चांगले उमेदवार तुम्हाला दिले गेले पाहिजे, जे तुमच्याशी निगडीत आहेत, जे तुमच्यासाठी काम करतायत, जे तुमच्या सुखदुःखामध्ये उभे राहत आहेत, अशाच पद्धतीचे उमेदवार ते नक्की या प्रभागामध्ये देखील दिले जातील. मी अनेक वेळा सांगितलंय सध्या की अनेकांच्या डोळ्यासमोर अशी काही चित्र उभी राहतात की पालकमंत्री आज उदय सामंत आहे, जिल्ह्याचा पालकमंत्री असल्यामुळे अनेक तिकीट वाटपाचे अधिकार मला eknath shinde साहेबांनी दिलेले आहेत. राज्याच्या राजकारणामध्ये देखील मी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने काम करतो, म्हणून माझ्या डाव्या उजव्याला मी तिकीट देणार आहे की काय, अशा पद्धतीची एक शंका नागरिकांच्या मनामध्ये निर्माण होते.
रायगड जिल्ह्यातील पोलादपूरमधून श्री सद्गुरू लक्ष्मण महाराज मालुसरे सत्संग kokan विभागाच्या वतीने आयोजित आळंदी पायीवारीला मोठ्या उत्साहामध्ये प्रारंभ झालाय. यंदा या पायीवारीचे हे 44वे वर्ष असून भक्तिमय वातावरणात पालखीचे प्रस्थान करण्यात आले. पोलादपूर येथील गंगामाता मंदिरात सकाळी 8:30 वाजता पालखीचे विधिवत पूजन करण्यात आले. यानंतर ज्ञानोबा माऊली तुकाराम गजरामध्ये पालखी आळंदीच्या दिशेने मार्गस्थ झाली. या सोहळ्यात पोलादपूर, खेड, दापोली, मंडणगड, महाडसह कोकणातील विविध तालुक्यातील शेकडो भाविक आणि वारकरी सहभागी झाले आहेत. वैकुंठवासी हरिभक्त पारायण विठोबा अण्णा सुभानराव मालुसरे यांच्या मार्गदर्शनाने 1982 साली सुरू झालेली ही परंपरा आजही मोठ्या निष्ठेने जपली जात आहे. आगामी 8 दिवसात ठिकठिकाणी कीर्तन आणि प्रवचन अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. हबप अनिल मालुसरे यांच्या अध्यक्षतेखाली हा पायीवारी सोहळा पार पडत असून गेल्या 44 वर्षांपासून ही दिंडी कोकणातील वारकऱ्यांसाठी श्रद्धेचे प्रतीक बनलेले आहे.
ही वारी 1983ला चालू झाली. चालू करताना परमपूज्य वैकुंठवासी विठोबाअण्णा मालुसरे हे माझे बंधू यांच्या सहकार्याने, नंतर त्यांच्या मार्गदर्शनाने पुनीत झालेली दिंडी आज चौथ्या पूर्ततेकडे चाललेली आहे. परमेश्वराने सगळ्यांना सद्बुद्धी द्यावो आणि अशीच वारी चालू राहावी हे भगवंताजवळ कृपा, आशीर्वाद आणि प्रेम, ज्ञान, वैराग्य स्थिती. आणि त्याच्यानंतर काय आमचे सहकारी अण्णांचे नातू म्हणजे माझेही नातू काय अनिल मालुसरे यांनी दिंडीचं सगळं अधिकार घेऊन दिंडी चालवत आहेत. त्याला सहकार्य विष्णुअप्पा जाधव, संपत पवार, विष्णू पवार आणि काही मंडळी हे सगळे करतायत. सततम कार्यंत योगे योगे ज्ञानेश्वराय नमः.
1982 साली मालुसरे सत्संगाने ही कोकणातून वारी तयार करून पोलादपूर ते आळंदीपर्यंत ही पायवारी आज 45 वर्षे चालू राहिलेली आहे आणि ह्याच्या पुढे राहणार आणि कायमस्वरूपी परंपरा राहणार आणि जन्मोजन्मी न विसंबे अशी वारी चालू राहावी माझ्या पोलादपूर तालुक्यातील. हा माझा पोलादपूर तालुक्याचा पायवारीचा स्वाभिमान आहे. सांगण्याचं तात्पर्य, 1982ला पायवारी चालू झाल्याच्यानंतर मी 10 वर्षांनी पाठीमागून या पायवारीमध्ये सामील झालो मुंबईवरून रिटायर झाल्याच्यानंतर. आणि मग ह्या माऊलीने मला मार्गदर्शन केला. मी हे जन्मोजन्मी मालुसरे बाबांचं विसरू शकत नाही आणि त्याच्यामुळे मला ही पायवारी घडली आणि मी मालकरी झालो आणि मला चांगले प्रबोधन, चांगले मार्गदर्शन भेटलं. त्याबद्दल मी त्या महाराजांचा मी आभार मानतो.
पोलादपूर ते आळंदी पायवारी सोहळा, सद्गुरू लक्ष्मण महाराज मालुसरे सत्संग, महाड, पोलादपूर, खेड, दापोली, मंडणगड अशा 4 तालुक्यातून वारकऱ्यांना एकत्र करून सद्गुरू लक्ष्मण महाराज मालुसरे यांनी हा वारी सोहळा गेली जवळजवळ आता 45 वर्ष पूर्ण होत आहेत आणि यावर्षी माऊलींचा सप्त शतकोत्तर सोहळा म्हणजे माऊलींच्या समाधी सोहळ्याला 750 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्या योगानं हे वर्ष हे खूप महत्त्वाचं आहे, कारण या वारी सोहळ्यासाठी ज्यांच्या मार्गदर्शनानं हे वारी सोहळा पुनीत झाला, वैकुंठवासी विठोबांना मालुसरे, आणि तिथपासून आज तागायत माऊलींच्या कृपेनं वारी सोहळा हा निर्विघ्नपणे पार पडतोय.
आणि हा एकल्याचा नोहे खेळ म्हणून मेळ मिळविला असं संतांचं वचन आहे. हे एकट्याचं काम नाही. आणि ह्या वारी सोहळ्याकरता अनेक लोक या ठिकाणी सहकार्य करतात. राजकीय, सामाजिक, पारमार्थिक क्षेत्रातील असतील, उद्योग क्षेत्रातील असतील, या सगळ्यांच्या सहकार्यानं या वारकऱ्यांना पोलादपूरपासून आळंदीपर्यंत एक वेगळ्या प्रकारचा आनंद, जीवनामधला एक परमोच्च आनंद जो या वारी सोहळ्याचा आहे तो देण्याचा आम्ही सातत्याने या ठिकाणी प्रयत्न करतो.
रायगडमधील माणगावमधून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. दाखणे मुंढेवाडी नाणोर जोड रस्त्यावरून कुणीही राजकारण करू नये असे आवाहन माणगाव नगरपंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष कैलासवासी प्रभाकर उभारे यांचे कनिष्ठ बंधू रत्नाकर उभारे यांनी केलेले आहे. माझे कोकणशी बोलताना रत्नाकर उभारे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
मी रत्नाकर बाळाराम उभारे, माणगाव नगरपंचायत माजी उपनगराध्यक्ष. काल दाखणे येथे रायगड जिल्ह्याचे आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांनी उभारी कुटुंबियांची आणि दाखणेवासियांची वात्सल्यपूर्ण भेट घेतली. तटकरे साहेबांनी स्वर्गवासी प्रभाकरदादा उभारे यांचे असलेले मैत्रीचं घट्ट नातं आणि नातेसंबंध संपूर्ण रायगड जिल्ह्यात ज्ञात आहे आणि त्या हेतूने त्यांनी गावची भेट घेतली. रत्नाकरच्या मनातील आणि गावकऱ्यांच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची पोरकेपणाची भावना निर्माण होऊ नये म्हणून त्यांनी घेतलेली ही भेट होती. त्याच अनुषंगाने गावकऱ्यांनी मांडलेली नाणोरे, मुंडेवाडी, दाखणे गावाला जोडणारा रस्त्याची असलेली डागडुजीसाठी मागणी केली. त्या हेतूने तटकरे साहेबांनी 10 लाख रुपये ताबडतोब मंजूर करून दिले आणि त्याच गोष्टीचा उहापोह कोणीतरी करू नये हेच मी या निमित्ताने सांगेन. कारण की तटकरे साहेबांचं आणि उभारे कुटुंबियांचं नातं हे फार घनिष्ठ आहे. राजकीय जीवनामध्ये तटकरे साहेबांच्या सोबत सावलीप्रमाणे प्रभाकरदादा उभारे हे नेहमीच होते आणि त्याचीच एक पोचपावती म्हणून आदरणीय तटकरे साहेबांनी कालची ही भेट घेतली. कोणता त्याच्यामध्ये राजकीय उल्लेख त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये केला नाही. आपण ती व्हिडिओ बघू शकता भाषणाची तटकरे साहेबांची. केवळ कौटुंबिक आणि कौटुंबिक वात्सल्य म्हणून त्यांनी रत्नाकर उभारेच्या पाठीवर हात ठेवण्यासाठी गावकऱ्यांना कोणतीही पोरकेपणाची भावना मनात निर्माण होऊ नये याच्यासाठी घेतलेली ती वात्सल्यपूर्ण भेट होती. राहिली गोष्ट दाखणे मुंडेवाडी कामाची बाब ही तटकरे साहेबांची असलेली राजकीय पोच, प्रशासकीय ज्ञान याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची त्यांच्यासाठी छोटं मोठं काम नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये ते काम पूर्ण कितीही किमतीचं असो ते काम पूर्ण करून देण्याची हमी आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेबांनी घेतलेली आहे, कॅबिनेट मंत्री आदरणीय आदित्यजी तटकरे यांनी घेतलेली आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड शहरामध्ये ज्येष्ठ नागरिक संघाचा 13वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. या आनंदमयी सोहळ्याला ज्येष्ठ अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लावत कार्यक्रमाची शोभा वाढवली. या विशेष दिनानिमित्त संघाच्या गेल्या वर्षभरातील कार्याचा आढावा घेण्यात आला. समाजात आपले योगदान देणाऱ्या अनेक ज्येष्ठांचा यावेळी गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे ज्या ज्येष्ठ नागरिकांनी नुकतीच आपली 75 पूर्ण केली आहे अशा 75 वर्षांवरील ज्येष्ठांचा या प्रसंगी विशेष सत्कार करण्यात आला आणि त्यांना मानचिन्ह प्रदान करण्यात आले. संघाचे उपाध्यक्ष राजन दांडेकर यांनी आपल्या मनोगतातून ज्येष्ठ नागरिक हे समाजाचे आधारस्तंभ असल्याचे सांगितले. हा वर्धापन दिन ज्येष्ठांच्या सन्मानाचा आणि त्यांच्या सामाजिक योगदानाला आदराने सलाम करण्याचा एक सुंदर प्रसंग ठरलाय.
नमस्कार. आज खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघाचा 13वा वर्धापन दिन श्री द. ग. तटकरे सभागृहात अगदी चांगल्या प्रकारे पार पडला. सदर कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून राहुल सोलापूरकर हे अभिनेते हजर होते. त्याचप्रमाणे डॉक्टर प्रशांत पटवर्धन लोटे हेही हजर होते. त्यानंतर डॉक्टर शेळके मॅडम, तसेच डॉक्टर शिवाजी गावडे सर हे रोटरी इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये शिक्षक आहेत. हे चार पाहुणे प्रामुख्याने उपस्थित होते. सदर कार्यक्रम चांगल्या प्रकारे घडण्यासाठी माझे सहकारी सर्व वैद्यसाहेब असतील, संतोषभाई मेहता असतील, फकीसाहेब असतील, त्यानंतर शिगवणसाहेब आहेत, नाबी पाटील, त्यानंतर आप्पा मेहता, या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. सदरचा कार्यक्रम हा जरी 13वा असला तरी ह्यामध्ये आम्ही ज्यांच्या वयाला 75 वर्ष पूर्ण झाले त्यांचे शाल व ट्रॉफी देऊन सत्कार करतो. त्याचप्रमाणे ज्यांनी जाहिराती, वर्गणी व सभासद वाढ केले अशांचाही सत्कार आम्ही भेटवस्तू देऊन केलेला आहे. तसेच ज्यांचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचे मुलं किंवा नातवंड असतील त्यांचेही भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आलेले आहेत. अशा प्रकारे हा वर्धापन दिन चांगल्या प्रकारे पार पडला. त्याबद्दल मी सर्व ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व सभासद बंधू भगिनी यांचे आभार मानतो. तसेच काही पत्रकार, त्यानंतर काही चॅनलवाले लोक आले होते, त्यांनाही मी धन्यवाद देतो.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.